सात वर्षांनी का होईना आजींना मिळाला न्याय. महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा प्रशासनात पाठपुरावा. नवीन नाशिक. जन्मदात्या मुलीकडून व जावयाकडून प्रॉपर्टीसाठी आईचा छळ होत असल्याची बातमी महाराष्ट्र माझा न्यूजने तेवीस एप्रिल रोजी प्रसारित केली होती. त्याचबरोबर बातमीचा पाठपुरावा म्हणून अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर सर यांनी या प्रकरणात स्वतः लक्ष घालून ज्येष्ठ महिला श्रीमती कल्पना पगारे यांना कायदेशीर मदत करून त्यांना त्रास देणाऱ्या मुलगी व जावयास चांगलाच धडा शिकवलाय आणि त्यामुळे तब्बल आठ वर्षानंतर जावयाने सासूचे घर सोडले, आजींचा त्रास संपला. आजी आज अतिशय खुश होत्या. त्यामुळे त्यांनी आभार मानण्यासाठी अंबड पोलीस स्टेशन येथे अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर सर यांना पुष्पगुच्छ देत आभार मानले. तसेच महाराष्ट्र माझा न्यूजचे आभार मानून अंबड पोलीस स्टेशन येथे पेढे वाटून आपला आनंद सर्वांसोबत द्विगुणित केला. एका ज्येष्ठ नागरिक महिलेस योग्य न्याय मिळवून दिल्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांमधून अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांचे कौतुक होत आहे. यालाच म्हणतात महाराष्ट्र माझा न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट.
आजी, कसं वाटतंय तुम्हाला आता?
आज मी खुश, बरं वाटतंय, आज आनंदात आहे. माझे जा लेक आणि जावई माझे आठ वर्षापासून घर अडवून धरलेलं, तर आज ते खाली करून गेलेले आहे. मी अ, महाराष्ट्र माझा यांचे आभार मानते आणि गायकवाड सरांचे आभार मानते की मला त्यांनी खूप मदत केलेली आहे. नमस्कार, न्याय मिळवून दिला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.